गाईज, कसे आहे तुम्ही? मी तर बरीच आहे. हे आहे माझे अंकल, हे आहे माझी बहीण, ते आहे माझी दुसरी बहीण आणि हा आहे birthday बॉय. त्यांच्या बर्थडेची तयारी एवढी सुरू आहे ना, बघा. बघा, किती मोठी सुरू आहे, किती मोठी सुरू आहे त्याची तयारी.
अहो, मला दाखव ना.
हे आहे, हे वलवल करताय. हे किती मोठं सुरू आहे इथे डेकोरेशन आणि हे आहे त्याच्या बसायचा स्टेज. चला, आपण आता तयारी करू अजून. हे माझ्या आजीचे पुरस्कार आहे, तुम्हाला दाखव बघा. माझ्या आईने एवढे मेडल जिंकलेले आहे, एवढे पुरस्कार भेटलेले आहे तिला खूप जास्त. हे बघा, बर्थडे बॉयला माझ्या मामाकडून स्टिक बी भेटली, 1800 रुपयाची स्टिक भेटली. माझी मावशी फुलगाववरून इथे आली आहे. हे बघा, ते आहे तिची फ्रेंड, हे आहे माझी आंटी, हे आहे माझी दुसरी मावशी.
तिच्या आंटी म्हणते घ्या.
आणि त्याच्यानंतर इथं स्वयंपाकची तयारी चालू आहे, शायद इथे चालू आहे. इथे पूर्ण सामान ठेवलं आहे रूममध्ये. चला, जिथे स्वयंपाकचं सुरू आहे तिथे चला.
मी आता नाही करत, आता मी नाही करत.
चला, हे झालं रे birthday बॉय. चला, मी तुम्हाला जेवणचं इकडे नेते. काय काय बनणार आहे एवढं मला तर माहीत नाही आहे. हे बघा, इथे आता हे दूध आहे, ब्लॉग बनवला. तिथे स्वयंपाक करत आहे आणि इथे सर्व करत आहे. काय बनत आहे बघा, आचारी आहे त्यांनी. खूप सुंदर जेवण बनणार आहे. आजचा माहोलच खूप सुंदर राहणार आहे. चला, घरात चला. आता तिथे रांगोळी काढायची सुरुवात आहे. तर बलूनवाला कधी येते तर तो दादा एवढा सुंदर आहे केला आहे ना डेकोरेट. आता तर काहीच नाही, नंतर तो खूप बाकी आहे. आणि माझं जर तुम्ही लुक बघसाल ना, एवढं सुंदर लुक आहे ना माझं आजचं, खूप सुंदर लुक आहे. जास्त तर मला म्हणून माझाच birthday आहे म्हणून, कारण की एवढा सुंदर ड्रेस घालणार ना मी, न्यू घेतला आहे माझा ड्रेस. तर चला, भेटू नंतर, काय काय होते ते बघू आपण. तर माझ्या मावशींचे, माझ्या हे त्याची मम्मी आहे माझी, म्हणजे माझी मावशी, तर तिने तिच्या म्हणजे घरच्या डेकोरेशनसाठी एवढं सुंदरही आणलं आहे ना बघा. आता सुरू होते ते पाणी कसं असं आता दिसतेच ते.
ते पाहतो.
हे घे.
वा.
हे असं म्हटलं होतं.
हो का?
किती सुंदर दिसतंय ना. याच्याहून पण सुंदर अजून केक आहे. हे तर खूपच सुंदर आहे. अजून केक आहे.
जवळ जवळ दाखव.
लाईट दाखव.
खूपच सुंदर.
रात्रीच्या लाईटिंग.
एवढं रात्रीचा आणि एवढं ब्युटिफुल दिसणार आहे ना.
केक निघते आता थोड्या वेळानं.
आणि माझी मेहंदी बघा, एवढी सुंदर रंगलेली आहे.
घे तुम्ही बॅग.
मस्त आहे रंगली माझी, एवढी सुंदर रंगली आहे खूप. मला तर खूप आवडलं आहे हे. चला, भेटू समोर. अजून काय काय होते बघसान.